आज आपण उपवास विशेषमध्ये उपवासाची छान अशी थाली पाहूया. त्याच्यामध्ये उपवासाचे dhirade, आलूची चटणी, उपवासाची खिचडी आणि छान अशी गोड खीर. झटपट बनणाऱ्या रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. नमस्कार, मी प्रीती, प्रीती खंडार रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज उपवास विशेषमध्ये आपण छान अशी उपवासाची थाली पाहूया. त्याच्यामध्ये सगळ्यात आधी आपण गोड खीर पाहूया. त्याच्यासाठी बघा, इथे 2 चम्मच मी तूप घालून घेतलेला आहे आणि भिजत घातलेला छान असा साबुदाणा त्या तुपावर आपल्याला घालून घ्यायचा आहे. आता साबुदाणा तुपावर घालून घेतल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे तो परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत परतायचा आहे तोपर्यंत हा तडतड असा वाजत नाही किंवा पूर्णतः तुपामध्ये हा पूर्णतः होत नाही तोपर्यंत आपल्याला तुपामध्ये अशा प्रकारे त्याला परतत राहायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, तुपामध्ये जो साबुदाणा आहे तो अशा प्रकारे तडतड करायला लागलेला आहे. म्हणजेच आपला तुपामध्ये हा साबुदाणा छान असा होत आहे. अगदी तुपामध्ये साबुदाणा होण्यासाठी आपल्याला 10 मिनिटे इथे वाट पाहावी लागते. तर इथे बघू शकता, तुपामध्ये छान असा साबुदाणा आपला झालेला आहे. इथे आता मी अर्धा लिटर जे दूध आहे ते याच्यामध्ये घालून घेणार आहे. अर्धा लिटर दूध घातल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे परतून घ्यायचं आहे. परतल्यानंतर आता आपल्याला जी खीर आहे या खिरीला एक उकळी काढून घ्यायची आहे. उकळी काढल्यानंतर आपल्याला मोठा पावर असा उकळी काढेपर्यंत ठेवायचा आहे आणि एक छान अशी उकळी फुटली की आपल्याला मंद असा पावर करायचा आहे आणि ही जी खीर आहे ती छान आपल्याला शिजू द्यायची आहे. आपल्याला साखर सध्या घालायची नाही. जेव्हा ही खीर छान अशी शिजते किंवा जेव्हा याच्यातला साबुदाणा छान असा शिजते तेव्हाच याच्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. आपल्या या चॅनलवरती शिवरात्री विशेष उपवासाच्या रेसिपी मी रोज टाकत आहे. जर तुम्ही त्या रेसिपी पाहिल्या नसेल किंवा जर तुम्ही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि ज्या मी याच्या आधी टाकलेल्या रेसिपी आहे त्या तुम्ही जाऊन पाहू शकता किंवा त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देणार. तर इथे बघू शकता, अशा प्रकारे आपली खीर जी आहे ते मंद आचेवर शिजत आलेली आहे. आता आपण एक वेळा ही खीर चेक करून पाहूया. आपल्याला ही खीर अशा प्रकारे परतून घ्यायची आहे आणि एक साबुदाणा असा पाहायचा आहे की शिजला की नाही. तर इथे बघू शकता, इथे आपला जो साबुदाणा आहे तो छान शिजलेला आहे आणि या स्टेजवर आपल्याला याच्यामध्ये साखर घालायची आहे. तर इथे मी 1.5 वाटी अशी साखर घातलेली आहे. आता साखर घातल्यानंतर आपल्याला 2 ते 3 उकळी छान अशा काढून घ्यायच्या आहे, जेणेकरून आपली साखर छान अशी शिजल्या जाईल किंवा आपली साखर छान अशी खिरीमध्ये मिक्स होईल. आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये थोडीशी बदाम बी घालून घ्यायची आहे, थोडीशी वेलची पूड घालून घ्यायची आहे आणि इथे बघू शकता आपली छान अशी खीर तयार आहे. साबुदाण्याची ही खीर तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका आणि या शिवरात्रीला तुम्ही अशा प्रकारची खीर नक्की बनवा. चला आता आपण दुसरी रेसिपी पाहूया. तर आता आपण इथे आलूची चटणी बनवून घेऊया. त्याच्यासाठी बघा, कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि कढई आपल्याला छान अशी गरम होऊ द्यायची आहे. तेल घालायचं आहे. इथे मी शेंगदाण्याचं तेल वापरत आहे, तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता. आता तेल छान असं गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे ते जिरं आणि कढीपत्ता.
तशीच आपल्याला हिरवी मिरचीसुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. हिरवी मिरची कढीपत्ता घातल्यानंतर आता आपल्याला ही फोडणी छान अशी होऊ द्यायची आहे. आपल्याला चमच्याने ते अशा प्रकारे परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपली फोडणी छान अशी तयार झालेली आहे. आता आपल्याला थोडं याच्यामध्ये तिखट घालायचं आहे, तसंच मीठ घालायचं आहे. आता आपण आलू किती घेत आहे किंवा ती आपल्याला चटणी बनवायची आहे त्या हिशोबाने आपण तिखट इथे कमी जास्त करू शकतो. तर इथे तिखट घातलेलं आहे आणि छान अशी इथे फोडणी तयार आहे. आता आपण याच्यामध्ये आलू अशा प्रकारे मॅश करून घालून घेऊया. फोडून आलू घातल्यानंतर आता आपल्याला एका चमच्याने याला अशा प्रकारे परतून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, ज्याप्रमाणे मी तुम्हाला दाखवत आहे त्याप्रमाणेच आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आलूची चटणी धिरड्यांसोबत खूप छान लागते आणि ही जी रेसिपी आहे ती खूपच चवीला चविष्ट बनणार आहे, त्याच्यासाठी नक्की व्हिडिओ पहा. तर इथे बघा अशा प्रकारे मी आलूची चटणी ही मिक्स करून घेतलेली आहे. आता याच्यावर एक झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला ही जी आलूची चटणी आहे ते छान अशी शिजू द्यायची आहे. खूप चवीला चविष्ट अशी ही आलूची चटणी बनून तयार होते. आणि इथे बघू शकता अशा प्रकारे आलूची चटणी बनून तयार आहे. आता आपण झाकण काढून घेऊया व त्याला एक वेळा परतून घेऊया. छान अशी चटणी इथे तयार आहे. आता एकीकडे आपल्याला मोठं असं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. आता मिक्सरचं भांडं घेतल्यानंतर इथे बघा मी 2 तास आधी एक पाव भगर अशी भिजत घालून ठेवलेली होती आणि इथे भगर छान अशी आपली भिजलेली आहे. आता ही जी भगर आहे ही आपल्याला पॉटमध्ये अशा प्रकारे काढून घ्यायची आहे. खूप चवीला चविष्ट असे हे धिरडे बनतात, तुम्ही घरी नक्की एकदा बनवा. तर इथे बघा पूर्ण भगर मिक्सरच्या पॉटमध्ये काढल्यानंतर आपल्याला 2 ते 3 चम्मच दही घालून घ्यायचं आहे. दही घालून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे, तसंच हिरवी मिरची व कढीपत्तासुद्धा याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि मिक्सरला अशा प्रकारे फिरून घ्यायचं आहे. तर बघा जशा प्रकारे इथे बॅटर तयार आहे आणि तशाच प्रकारचं बॅटर आपल्याला हवं आहे, त्याच्यापेक्षा आपल्याला पातळही नाही व त्याच्यापेक्षा घट्टही नाही अशा प्रकारचंच आपल्याला बॅटर इथे हवं आहे. आता एक वेळा मी हे बॅटर तुम्हाला चेक करूनसुद्धा दाखवते. तर बघू शकता बॅटरमध्ये अशा प्रकारे आपल्याला चम्मचने मिक्स करायचं आणि अशा प्रकारे रेष ओढून पाहायची. जर ते रेष व्यवस्थित ओढल्या गेली आणि अशी पूर्ण मिक्स झाली नाही तर समजायचं की आपलं बॅटर हे धिरड्यासाठी व्यवस्थित आहे. आता आपल्याला गॅसवर एक डोशाचा तवा ठेवायचा आहे. तवा छान असा गरम झाला की कपड्यानं अशा प्रकारे पुसून घ्यायचा आहे आणि जे आपण हे बॅटर बनवलं ते बॅटर अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे. तर आपल्याला बिलकुलच याला फैलवायचं नाही किंवा काही नाही, फक्त जशा प्रकारे आपण चमच्याने बसेल तेवढंच बॅटर आपल्याला टाकायचं. थोडंसं पाणी टाकायचं, पाणी अशा प्रकारे पूर्णतः जे बॅटर आहे त्याच्यावर लावून घ्यायचं आणि एक जे झाकण आहे ते याच्यावर ठेवून द्यायचं. पाणी आपल्याला याच्यासाठी याच्यामध्ये घालायचं आहे की ही जी भगर आहे ती भगर कोरडी पडते आणि भगर कोरडी पडू नये म्हणून आपल्याला याच्यावर पाणी घालायचं आहे. अगदी 2 ते 3 मिनटं अशा प्रकारे ठेवून घेतलं की आपली जी धिरडे आहे ते छान असा शिजून तयार होतात. आता बघू शकता इथे मी चेक करूनसुद्धा पाहते की धिरडा शिजला की नाही. इथे बघा अगदी चमच्याने हा धिरडा सहज निघत आहे, म्हणजेच हा धिरडा आपल्या एका साईडने छान असा शिजून तयार आहे. आता आपल्याला याला परतवून घ्यायचा आहे. परतल्यानंतर आपल्याला चम्मचभर तूप किंवा तेल याच्यावर अशा प्रकारे सोडून घ्यायचं आहे. इथे मी तेलच घालून घेणार आहे. तेल टाकल्यानंतर आपल्याला छान असा खरपूस होईपर्यंत हा जो धिरडा आहे तो भाजून घ्यायचा आहे किंवा शिजवून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता छान असा शिजवण्यासाठी मला 5 ते 6 मिनटं एका धिरड्याला लागलेले आहे. आता आपण हा धिरडासुद्धा अशा प्रकारे परतवून पाहूया की आपल्या शिजल्यात. बघू शकता खरपूस असा भाजून तयार आहे. दुसऱ्या साईडने पण आपल्याला छान असा याला शिजवून घ्यायचा आहे. खूप मस्त असा हा धिरडा बनून तयार होतो. आता आपण हा धिरडासुद्धा काढून घेऊया. आलूच्या चटणीसोबत हे धिरडे खूप चवीला चविष्ट लागतात. तुम्ही नक्की एकदा या शिवरात्रीला बनवा. तर इथे बघू शकता अशा प्रकारे मी हा धिरडा काढून घेतलेला आहे. आता हा धिरडा काढल्यानंतर आपल्याला आणखी दुसरा जो धिरडा आहे तो पण अशा प्रकारे बनवून घ्यायचा आहे. आपल्याला जो डोशाचा तावा आहे त्याला तेल किंवा तूप बिलकुलच लावायची गरज नाही. फक्त आपल्याला अशा प्रकारे धिरड्याचं जे सारण आहे ते अशा प्रकारे फैलून घ्यायचं आहे. त्याच्यावर थोडं पाणी सोडायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला अशा प्रकारे हा धिरडा जसा आपण पहिला शिजवला त्या प्रकारे शिजवून घ्यायचा आहे. उपवासाच्या रेसिपी चालू आहे आणि छान छान मी रेसिपी तुमच्यासाठी टाकत आहे. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे उपवासाचे धिरडे केले का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे बघू शकता आपला दुसरासुद्धा धिरडा छान असा तयार झालेला आहे. मी हा जो उपवासाचा धिरडा बनवला आहे याच्यामध्ये मी फक्त भगर टाकलेली आहे. तुम्ही भगरऐवजी थोडासा साबुदाणासुद्धा याच्यामध्ये भिजत घालून मिक्स करू शकता किंवा मिक्सरला फिरवून त्याचेसुद्धा धिरडे छान असे बनतात. पण मी कुरकुरीत होण्यासाठी फक्त भगरीचा हा धिरडा बनवलेला आहे. तर इथे बघू शकता आपले छान असे धिरडे बनून तयार आहे. आता आपण छान अशी थाली सजून घेऊया. थालीमध्ये सर्वात आधी आपण जे धिरडे बनवून घेतलेले आहे ते धिरडे घालून घेऊया. त्याच्यानंतर जी आलूची चटणी बनवली होती ती आलूची चटणीसुद्धा अशा प्रकारे बनवून घेऊया. तसंच आपण जी खीर बनवली होती ती खीरसुद्धा याच्यामध्ये आपण ठेवून घेऊया. तशीच छान अशी साबुदाणा खिचडीसुद्धा आपण याच्यामध्ये आपल्या थालीमध्ये घेऊन घेऊया. आता ही जी साबुदाणा खिचडी आहे याची रेसिपी मी आदल्याच दिवशी अपलोड केलेली आहे. ती साबुदाणा खिचडी मी कशी बनवली ते सुद्धा तुम्ही जाऊन पाहू शकता. तर इथे बघू शकता आपली छान अशी उपवासाची थाली इथे तयार आहे. आता मी अनेक पदार्थ बनवलेले आहे आणि ते अपलोडसुद्धा केलेले आहे. तुम्ही त्या थालीमध्ये तशा प्रकारचे पूर्णतः पदार्थ एका दिवशी बनवूनसुद्धा पूर्णतः थाली सजवू शकता. मी शॉर्टकटमध्ये ही थाली दाखवलेली आहे, नक्की ट्राय करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर इथे बघू शकता मस्त असा धिरडा, त्याच्यासोबत आलूची चटणी आणि गोड काहीतरी खावंसं वाटत असेल तर अशी खीर बनवा आणि या शिवरात्रीला अशा प्रकारच्या रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.